हौसाबाई पाटील यांचे निधन कोगनोळी येथील किल्ला विभागातील रहिवाशी हौसाबाई सदाशिव पाटील कापसीकर व ऐंशी यांचे वृद्धापकाळाने निधन झाले त्यांच्या पश्चात मुलगा दोन मुली सून नातवंडे जावई असा परिवार आहे हालसिद्धनाथ नगर दूध संघाचे कर्मचारी संतोष पाटील कापशीकर यांच्या मातोश्री होत महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर मुख्य बस स्टँड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी बांगड्या कॉस्मॅटिक लहान मुलांची खेळणी भेटवस्तू बॅग पर्स मिळेल संपर्क संतोष चौगुले किर्लोस्कर न्यू गणेश बेकरी समोर बस स्टँड कोगनोळी एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा एकवेळ अवश्य भेट द्या